राहुरी तालुक्यातील एका आश्रमशाळेमध्ये शिक्षकानं अल्पवयीन विद्यार्थिनीस मोबाईलमधील अश्लील व्हिडिओ दाखवून विनयभंग केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या प्रकरणी गणेश तुकाराम खांडवे या नराधम शिक्षकावर पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला गजाआड करण्यात आला आहे. या प्रकरणी पीडित विद्यार्थिनीच्या आईनं राहुरी पोलीस ठाण्यामध्ये दिलेल्या फिर्यादीमध्ये म्हटलं आहे की माझ्या दोन मुली आणि एक मुलगा या शाळेमध्ये शिक्षण घेत आहेत. त्यांनी मला सोमवारी फोन करून सांगितलं की शाळेतील खांडवे सर आमच्याशी वाईट वागतात, तुम्हाला भेटायला ये. त्यानंतर मुलीला भेटायला आल्यानंतर त्यांनी सांगितलं की शाळेतील गणेश तुकाराम खांडवे सर म्हणाला की तुझा हात माझ्या हातात दिल्यावर चांगलं वाटतं, तुम्हाला पप्पी दे तरच मी तुला वही देईल, तसेच मोबाईलमध्ये अश्लील व्हिडिओ दाखवून लज्जा उत्पन्न होईल असं वर्तन केलंय. याबाबत पुढील तपास डीवायएसपी डॉक्टर बसवराज शिवपूजे हे करतायत.
माझी मुलगी इथे राहुरी राहुरी शाळेत गाडगे बाबा आश्रम शाळा इथे टाकले होते आणि तिला तिच्या संग सर लोकांनी छेडछाड केली. तिला फक्त न्याय भेटा एवढीच माझी नम्र विनंती आहे.
नाव काय त्यांचं? नाव काय त्या
ते सरांचं नाव?
आरोपीचं नाव सांगा ना.
गणेश तुकाराम खांडवे.
तुम्हाला कधी कळाला हा प्रकार?
आम्हाला शनिवारी कळाला प्रकार. फक्त आम्हाला न्याय भेटावा बस एवढीच आमची नम्र विनंती.
एसएन मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.